अ, नमस्कार मंडळी, सर्वात आधी तुमचा मनापासून अ, स्वागत आहे. आणि आज बघू शकता तुम्ही एक चांगला असा अ, आपला सिल्वर बटन आज आपल्या परिसरामध्ये आल्यानंतर आज सर्वांना आनंद होतोय. तसेच आपले समीर देसाई आणि आपले वीर देसाई आणि त्यांची संपूर्ण टीम आज यांच्या माध्यमातून आपला एक छोटासा सत्कार सुद्धा इथे करण्यात आलेला आहे. त्याबद्दल आपण थोडीशी आता दादांकडून एक प्रतिक्रिया जाणून घेऊ की कसा वाटतं त्यांना, कारण आज अ, पूर्ण मलंगगड परिसर म्हटला आपला अ, पूर्ण म- या अंबरनाथ परिसर झाला, या परिसरामध्ये कुठेतरी एक सिल्वर बटन आल्यानंतर सर्वांना आनंद आहे. आणि त्याही जो सत्कार केला या सत्काराबद्दल मी त्यांना विचारतो. वीर दादा नमस्कार, काय सांगाल, आज एक खूप चांगला दिवस आज तुमच्या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह पण चालू आहे आणि कुठेतरी आज तुम्ही माझा सत्कार केला, याच्यासाठी मला तुम्ही काय बोलाल आता?
नमस्कार.
अ, अतिशय आनंदाची गोष्ट म्हणजे बघा, आज गावोगावी आज जे माझे रील्स पडले ते रील्सच्या माध्यमातून मला काही कमेंट आल्या अभिनंदन देण्यासाठी. त्याच्यानंतर भरपूर जणांनी माझ्या स्टेटसला व्हिडिओ सुद्धा ठेवलं, फोटो ठेवलं. तर नक्कीच कुठेतरी एक आपला गाववाला किंवा आपला आगरी माणूस किंवा आपला कुठल्याही समाजाचा माणूस पुढे जातोय तर नक्कीच तुम्ही गाडा मालकांनी जो मला सपोर्ट केला, मला साथ दिली, त्याच्यासाठी मी तुमचा मनापासून आभार व्यक्त करेन. आणि तुम्ही एक गाडा मालक असताना काय बोलले या गोष्टीसाठी?
कारण आम्ही जेव्हा अड्ड्यामध्ये जातो म्हणजे असे भरपूर काही युट्यूबर्स आहेत, त्यांचे बाईटमध्ये जे विचारण्याचे प्रश्न आहेत आणि तुमचे विचारण्याचे प्रश्न म्हणजे खूप डिफरंट आहे. आजपर्यंत जेवढ्या पण तुमच्या बाईट म्हणजे युट्यूबला पडलेत, कुठलीही बाईट अशी कुठल्या बाईटमध्ये वादविवादाचे प्रश्न आले नाही. आणि एक म्हणजे आम्ही पण भरपूर बाईट दिलेत तुम्हाला, पण तुमचा एक मन मोठा आहे का कोणाचे गाडा मालकामध्ये वाद होऊ नये असे तुमचे प्रश्न असतात, त्यासाठी तुम्हाला आमच्याकडून धन्यवाद आहे. आणि आता सिल्वर बटन भेटलंय आणि पुढील वाटचालीसाठी पुन्हा एकदा तुम्हाला गोल्ड बटन भेटेल ही अपेक्षा आहे आम्हाला.
नक्कीच आज पालेगावचं नाव म्हटलं तर नक्कीच तुमचा जो बादल बैल आहे अ, त्याच्या आधी मला वाटतं जगदीश देसाई यांची पण बैला होती, त्याच्यानंतर अजून भरपूर सारे गाडा मालक तयार होतात. आता तसं आपल्या बाजूला चांगलं असं नेतृत्व करतात ते समीर देसाई यांच्या दावणीला पण एक आता एक चांगला असा वासरू करतोय. नक्कीच अ, दादांचं काही नियोजन कसं काय असतील, कारण दादांना मला वाटतं याच्यामध्ये वेळ खूप कमी मिळतंय.
समीर दादांचा भाऊ अविनाश दादा देसाई आणि पूर्ण आम्ही म्हणजे पूर्ण आमच्या सूरज झाला, आदेश झाला, म्हणजे भरपूर अशी पोरं आहेत. आम्ही रुबाब सोबत असतो, सूरज मस्कर झाला, म्हणजे आम्ही स्वतःहून म्हणजे कसा स्वतःचा बैल समजून आम्ही त्याला घेऊन जातो. आणि प्रत्येक अड्ड्यात बघतोय आम्ही एक लहान वासरू आहे, आदात वासरू आहे, प्रत्येक मैदानात दोन शर्यती असतात आणि प्रत्येक मैदानात त्याचा गुलाल असतो. म्हणजे आज कुठेतरी असं वाटतंय की आज बादल नंतर एक रुबाब तरी आहे आमच्या दावणीला असं.
अ, अजून काही एक दोन तीन मुद्दे घेईन. आज तुमच्या गावाचं नाव जो बादलने केलंय कुठेतरी बरं अखंड महाराष्ट्रभर तुमच्या गावाचं नाव पसरवलंय. बाकी जी पुढची बैलं येणारी बा- आपल्या भविष्यामध्ये असतील, काय त्यांच्याकडून अपेक्षा असतील, कारण असंच नाव करावं का बादलच्या सारखं?
आमच्या गावामध्ये खूप सारी बैल आहेत. गावामध्ये कोणाचाही बैल पळला तरी आम्हाला एक आनंदाची गोष्ट आहे, कारण आपल्या एक पालेगावाचं नाव कुठेतरी एक महाराष्ट्रभर पोहोचतोय. जसा बादल पळाला तशी पूर्ण पालेगावाची बैल पळणारच आहेत अशी मला अपेक्षा आहे. आणि भरपूर गावामध्ये अशी चांगली चांगली बैल आहेत, ती सुद्धा चांगली चांगली पळतात.
बरोबर आहे. अ, समीर दादांकडे येऊया थोडंसं. आता समीर दादांना विचारूया, कारण आज एक चांगलाच त्यांनी मला माल दिलाय कुठेतरी. आज त्यांचा एक अ, खरोखर आभार व्यक्त करण्यासाठी मी इथं पोहोचलेलो आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, आज तुम्ही जो माझा सत्कार केला कुठेतरी मा- माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. काय बोलाल दोन शब्द?
दोन शब्द बोलायचे झाले तर मलंगगड परिसरातून एक मुलगा मेहनत करून शर्यती क्षेत्रामधून मेहनत करून पुढे जातोय आणि त्याला सिल्वर बटन भेटतोय, ही आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. कारण मेहनत काय आहे त्या एम एम वायलेने करून दाखवलेली आहे. शर्यतीमध्ये एवढा ऊन लागत असतो, अक्षरशः घामाघूम होऊन धुलीबिडीत जाऊन त्याने आज कष्ट करून सिल्वर बटन मिळवलं आहे, ती आमच्यासाठी भरपूर आनंदाची गोष्ट आहे. त्यासाठी आज आम्ही त्यांचा सत्कार समारंभ ठेवला आहे.
त्याच्यासाठी तुमचं धन्यवाद. आणि जसं मित्रांनो अ, तुम्ही बघू शकता पालेगावचा बादल घडला तसं दादांच्या दावणीला एक चांगला वासरू घडतंय. येणाऱ्या भविष्यामध्ये आपल्या चॅनलवर नक्की दादांच्या जे वासरू आहे त्या वासराचा व्हिडिओ, कारण तो वासरू असा आहे ना कुठेतरी त्या वासराची चर्चा अशी व्हायला पाहिजे. अ, क्रिकेटच्या क्षेत्रामध्ये तो वासरू दादांनी उतरवलेला आणि त्याच्यानंतर तो दादांनी त्याला आता ट्रेन केला आहे. तर दादांना विचारूया, दादा तुम्ही जो वासरू आज तुमच्या दावणीला आहे त्याची माहिती द्या ना थोडीफार आम्हाला.
त्या वासराचा जास्तीत जास्त हकदार प प्रथमतः तर जोगिंदर म्हात्रे असेल, कारण की आम्ही तो क्रिकेटसाठी लकी ड्रॉसाठी वासरू आणला होता, पण लकी ड्रॉ काय कारणास्तव नाही झाल्यामुळं तो वासरू मला बड्डे गिफ्ट जोगिंदर म्हात्रेने केला. त्यांचा मोठा मोठा मनाचा म्हणजे त्यांचा मन मोठा असं आपण समजू शकतो. आणि त्या वासराला पालनपोषण करणारा आमचा नरेश वारिंगे, त्याच्यानंतर जे पण कोणी केलं असेल तो अविनाश देसाई, आज तोच ज्या त्याचं काय असेल ते देखभाल करून त्या वासराला ट्रेन करतोय.
आता कसं काय म्हणजे किती वय आहे आणि साधारण कुठल्या ज्या गटामध्ये पळतोय तो आता?
आता त्याचा वय दीड वर्ष झालेलं आहे.
म्हणजे आता जमून शर्यती होतात आणि पल बिल कसं आहे काय सांगाल?
जमून शर्यती होतात. पल बिल तर एकदम सशासारखाच पळतो तो. आणि लहान मुलांनी पण त्याच्या एसटीला पकडली तरी तो मारत बिरत नाही, एकदम शांत येतो बैल. आणि त्याला बघून म्हणजे कसं एकदम आकर्षित होतो माणूस, दिसायला पण एकदम देखणा येतो आणि पुढे जाऊन तो भरपूर नाव करणार आहे.
नक्कीच. आणि जो तुमच्या गावामध्ये बा- बादल बैलांनी जो नाव केला, तुमच्या गावाचं नाव अखंड महाराष्ट्रावर पसरला, तर काय बोलाल दोन शब्द आणि तुमच्या वासर करून काय अपेक्षा असेल?
बादल बैल तर मागच्या वर्षी एकदम गुलालात राहिलेला आहे, जास्तीत जास्त गुलाल, आणि तो टॉपचा बैल आहे. आणि तर आता जरी शर्ती काय पडत असतील पण तो पुढे जाऊन टॉपचा आहे तर तो टॉपचाच राहणार आहे.
नक्कीच. गावासाठी काय बोलाल दोन शब्द, कारण कुठेतरी बघा आज गावाचं नाव निघतोय तर प्रत्येक गावकऱ्याला अभिमान होतोय की आमच्या गावाचं नाव आज अखंड महाराष्ट्रभर प- पोहोचतोय.
गावकऱ्यांबद्दल गावकऱ्यांचा साथ असल्याशिवाय नाव पण होत नसतो बैलाचा, कारण की प्रेक्षक आपल्या गावातले जेवढे सपोर्ट करत असतात त्याच्यानंतर आपण पण आपल्या बैलावर लक्ष देतो जास्त की आपला बैल जास्त पळायला पाहिजे, कारण की एवढ्या लोकांचे आपला एक एवढ्या लोकांची मनं आहेत ती आपल्याला जिंकण्याचा आपण प्रयत्न करत असतो, म्हणून त्या बैलाला आपण जास्तीत जास्त पद्धतीने ट्रेन करतो.
बरोबर आहे. मित्रांनो, हा मुद्दा घेण्याचा एकच कारण आहे, कारण दादांचा एक खूप मोठा चषक होतोय. अं, दादा, त्या चषकच्या बद्दल माहिती द्या ना तुमची.
चषक ठेवण्याचं कारण असं होता की श्रीराम भस्कर हे माझे मामा होते, ते वारल्यानंतर त्यांच्याबद्दल म्हणजे खूप मला भरपूर काय वाटायचं, पण त्यांचं नाव मला टिकवून ठेवायचा होता पुढे, म्हणून मी आज हा एवढा मोठा चषक केला. आणि मला हा चषक मलंगडच नाही तर पूर्ण महाराष्ट्रभर गाजवायचा होता. आणि ते माझा मित्र परिवार एस एम ग्रुप, तसंच भोलानाथ मस्कर असेल, धीरज देसाई, मनोज बांगर, विजय कोलेकर, विजय कोलेकर तर फार तर मेहनत घेतात त्या चषकाला, रोशन वारिंगे आणि बिंदास
बरोबर आहे.
बिंदास शेलार हा, आणि त्याच्या जोडीला माझे भाऊ पण असतात, दीपक मानेरकर झाला, संतोष थोरे झाला, आणि पूर्ण पूर्ण म्हणजे गावकऱ्यांचा सहकार्य असतो तेव्हा तो चषक होता मोठा होतो.
शेलार.
आणि मी माझा पूर्ण मित्रवारां मित्र परिवाराचा पण मी आभार व्यक्त करतो, कारण का त्यांच्यामुळेच तो चषक एवढा मोठा झाला आहे. आणि अजून एक पंढरीनाथ वारिंगे, त्यांचा त्यांचा पण आमच्यावर मोठा हात असतो, म्हणून तो चषक मी पूर्ण पार पडत असतो, खंबीर साथ म्हणून.
बरोबर, म्हणजे खंबीर साथ म्हणून पाठीशी आहे.
हा,
बरोबर आहे. आणि कुठेतरी मित्रांनो, मला वाटतं जी स्पर्धा झालेली होती त्या स्पर्धेमध्ये नक्कीच अं, दोन आपले आदात वासर आदात खोंड अं, मला वाटतं मॅन ऑफ the सिरीजसाठी आणि एक अजून एक दिला होता. त्याच्यानंतर ही स्पर्धा खऱ्या रूपाने म्हणजे नावारूपाला आली. दरवर्षी स्पर्धा होते, पण ज्या वेळेला आपल्याला बैलगाडा क्षेत्रामध्ये बघा, मी बाईट घेतलेली आपल्या आगास आगासांचे विराज मुंडे का कोणीतरी त्यांना एक वासरू मिळालेला आणि अजून एक कोणाला तरी मिळालेला.
बरोबर.
तिथून मी बघितलं की दादांच्या दावणीला एक वासरू राहिला तो, पण तो आता दादाच्या दावणीला नाव करतोय आणि येणारा भविष्य खूप चांगला आहे. नक्की त्याच्या अपडेट तुमच्याबरोबर पोहोचवीत राहील मी. धन्यवाद.